Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी अपेक्षा करते की तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. चला, वेळ वाया न घालवता आपण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हे माझ्याकडे छान असं मनी प्लांट आहे. याला ना पाण्यामध्येच मुळ्या आणि पानं पण यायला चालू झाले आहे. मला वाटतं 15 किंवा 20 दिवस झाले असेल मी यांना पाण्यामध्ये ठेवून, म्हणजे पाण्यामध्ये यांची कटिंग ठेवून. तर आम्ही जेव्हा मनी प्लांट आणले होते ना, ते खूप म्हणजे 6 पानं होते मनी प्लांटला. तर नंतर ते वाढले आणि छान आपल्या कमरेपर्यंत येईल एवढी त्याची वाढ झाली होती. पण आणले तेव्हा त्याची कुंडी छोटी होती, म्हणून मी त्यांना मोठ्या कुंडीमध्ये लावायचं ठरवलं. पण ह्या कुंडीमधनं काढता काढता माझ्याकडनं चुकून मनी प्लांट तुटले आणि नेमकं ज्याच्यामुळे आहे ना तिथंच त्याचा तुकडा पडला. तुटले तेव्हा मला खूप वाईट वाटलं, कारण आपण त्यांना अगदी आपल्या मुलांप्रमाणेच जपत असतो. आता जे माझ्यासारखे plant lover आहे ना, त्यांना मी जे बोलते ते नक्कीच समजत असेल, कारण आपण ना आपल्या मुलांप्रमाणे जपतो, त्यांची काळजी घेतो. आणि ज्यांना नाही आवडत ना झाडे, तर त्यांनी लावून बघा, आपोआपच तुम्ही पण त्यांच्या प्रेमात पडाल. कारण आपण लावतो तेव्हा आपल्याला काळजी असते, आता हे व्यवस्थित येईल की नाही, त्यांची वाढ व्यवस्थित होईल की नाही. आणि पानं जर त्याची पिवळे झाले किंवा झाड काही खराब व्हायला लागलं तर आपल्याला काळजी वाटते, आता हे काय होणार, हे येणार की नाही, असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात आणि आपल्या नकळतच आपण त्यांच्या प्रेमात पडतो. तर असो, जेव्हा माझ्या हातून मनी प्लांट तुटले तेव्हा वाईट पण वाटले आणि नंतर मी विचार केला, चला जे झालं ते चांगल्यासाठीच झालं. आपण ना वाईट झाला हा विचार करण्यापेक्षा त्यातून काय मार्ग काढता येईल हा विचार केला ना, तर वाईटामध्ये पण आपल्याला आनंदच मिळतो. मग मी त्या मनी प्लांटच्या छान छोट्या छोट्या कटिंग बनवल्या आणि रिझल्ट तर तुम्ही बघितलाच, तुमच्या समोरच आहे, किती छान पाण्यामध्ये ग्रो झाले. आता एका मनी प्लांट पासूनच मला खूप सारे मनी प्लांट भेटले आणि काही मी कुंडीमध्ये पण लावले आहे, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच.
आता ही जी आहे ना ती खाऊच्या पानांची कटिंग आहे. यालाच नागिवलीचे पानं किंवा नागिनीचे पानं पण म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर त्यांना पण छान अशा पाण्यामध्येच मुळे आल्या आहे. त्यांची ग्रो मनी प्लांटच्या कटिंगपेक्षा पण छान स्पीडने होत आहे. आणि तुम्हाला त्यांचे शेंडे दिसत असेलच. तर बघा मस्त छोटी छोटी पानं फुटलेली आहे. आणि ही जी आहे ना जेव्हा मी पाण्यामध्ये लावले तेव्हाच ही पानं फुटली आहे. तर बघा किती छान अशी पानं त्यांना फुटली आहे. आता सध्या तरी मी यांना पाण्यामध्येच ठेवणार आहे. जेव्हा मी कुंडीमध्ये लावेल तेव्हा तुम्हाला ते नक्कीच समजेल, कारण तेव्हा मी व्हिडिओ नक्कीच अपलोड करेल. जर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला हे समजेल, कारण मागच्या व्हिडिओमध्ये मी स्नेक प्लांटची कटिंग करून ठेवली होती आणि तुम्हाला मी बोलले होते की हे डायरेक्ट पाण्यामध्ये न ठेवता 2-3 दिवसानंतर पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर आता 3 दिवस झाले आणि 3 दिवसानंतर मी या कटिंगला पाण्यामध्ये ठेवणार आहे. तर पाण्यामध्ये ठेवायच्या आधी त्यांना स्वच्छ असं धुवून घ्यायचं व्यवस्थित. जेवढ्या सगळ्या कटिंग आहे त्यांना व्यवस्थित असं स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं. आणि जी खालची त्रिकोणी बाजू आहे ना, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, तर त्या साईडनी हे पाण्यामध्ये व्यवस्थित असं ठेवायचं आहे. तर बघा मी यांना व्यवस्थित असं धुवून घेत आहे आणि याचा रिझल्ट पण आपण बघू आपल्याला किती दिवसानंतर मिळतो आणि याची ग्रोथ पण कशी होते आणि किती दिवसानंतर होते हे आपल्याला समजलंच. आणि जेव्हा याची ग्रोथ होईल किंवा याला मुळ्या वगैरे यायला लागेल त्यावेळेस मी तुम्हाला हा देखील व्हिडिओ दाखविलच की याची वाढ कशा पद्धतीने होती. तर ही जी काही कटिंग्स होती मनी प्लांटची ती त्या बॉटलमध्ये जागा मावत नव्हती म्हणून मी दुसरी बॉटल कट केली आणि आता ह्या बॉटलमध्ये ही कटिंग ठेवणार आहे. कारण एवढी छान ग्रोथ होत आहे ना मनी प्लांटची, तर पाण्यामध्ये पण त्यांना पानं येत आहे म्हणून मी ही जी कटिंग आहे ती साईडला काढली आणि ह्या दुसऱ्या बॉटलमध्ये ठेवणार आहे. कट केल्यामुळे ना बॉटलला जरा शार्पनेस आला, कारण काय होणार जेव्हा आपण ठेवणार पानं वगैरे कटिंग वगैरे तर ते आपल्याला खरचटणार, म्हणून मी जरा चाकूच्या मदतीने त्याचा शार्पनेस कमी केला. आणि हे बघा अशा पद्धतीने मी किचनच्या खिडकीमध्ये ह्या कटिंग ठेवल्या आहे. तर बघा किती छान दिसतंय. तर मध्ये खाऊच्या पानांचा वेल ठेवत आहे आणि त्याच्या साईडलाच स्नेक प्लांटची कटिंग पण ठेवत आहे. तर बघा किती छान दिसतंय. आणि रोजच्या रोज समोर जर ठेवलं ना आपलं लक्ष पण असतंय आणि त्यांच्याकडे बघून आपल्याला पण फ्रेश वाटतंय. तर या काही कटिंग ना मी मातीमध्ये लावल्या होत्या. तर बघा यांची पण मस्त अशी ग्रोथ झालेली आहे. यांना पण रोजच्या रोज स्प्रे मारून घ्यायचा. नॉर्मल आपला पाण्याचा जरी मारला ना तरी पण छान यांची ग्रोथ होते. रोजच्या रोज स्प्रे मारायचा आणि फर्टिलायझर खूप बेस्ट आहे यासाठी. तांदळाचं पाणी किंवा मग डाळींचं पाणी हे जर तुम्ही टाकलं ना तर मस्त मनी प्लांटची ग्रोथ होत असते. तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला रिझल्ट तर समजेलच किती छान आहे.
तर हा बघा माझा पसारा. वटपौर्णिमेपासून मी विचार करते आवरल आवरल, पण आत्ता मला टाइम भेटला. काय होतंय, मुलांमुळे जास्त काय पसारा काढता येत नाही, कारण आपण आवरायला लागलं की ते पण आपल्यासोबतच आवरायला सुरुवात करत, मी मम्मी हे मी करू का, मम्मी हे मी ते करू का. आणि दादा पण असतोय तर काय फुटलं त्याच्या हाताला लागलं वगैरे, म्हणून मी काय जास्त काढत बसत नाही, कारण त्यात औषधाच्या पण बॉटल आहे आणि त्या काचेच्या असतात, त्यामुळे फुटलं वगैरे लागलं तर. आज ना माझ्याकडे खूप टाइम होता आणि ते दोघं पण झोपले होते. काय होतं, इतर वेळेस दादा झोपतो पण वेदिका झोपत नाही, म्हणून मी काढतच नाही, कारण ती पण मला काय आवरून देत नाही. ती जर जागी असेल तर मम्मी हे करू का, मम्मी ते करू का, असं ती चालू असते. आज नशिबाने ती पण झोपली म्हणून मी पटपट हे सगळं आवरायला घेतलं. आणि मी काय केलंय, आधी ड्रेसिंग टेबल सर्व रिकामा करून घेतला. तुम्हाला पण समजेल मी कसं ऑर्गनाईज करते, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर मी काय केलंय, आधी व्यवस्थित सगळं त्यातलं सामान काढून घेतलं आणि हे पाण्याने पुसून घेत आहे, स्प्रे मारून व्यवस्थित असं पुसून घेते, म्हणजे मला बाकीचं आवरूपर्यंत हे पण सुकल आणि व्यवस्थित मला परत त्यामध्ये वस्तू ठेवता येतील. तर बघा आधी व्यवस्थित असं मी सर्व पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर माझ्या ज्या काय पर्स वगैरे होत्या त्या लगेचच ठेवून देणार आहे, कारण काय होतंय खाली उगाच पसारा नको आणि दोघांपैकी एक जरी उठलं तर माझं सगळं काम तसंच राहून जाणार, म्हणून मी जेवढं पटपट होईल तेवढं पटपट आवरून घेत आहे. तर माझ्या ज्या काय पर्स वगैरे आहे आणि वेदूच्या आणि माझ्या, त्या पहिलं मी सुरुवातीच्या कप्प्यामध्ये ठेवत आहे, कारण बरं पडतंय. कुठं बाहेर जायचं असलं तर घ्यायचं पटकन आणि बाहेर जायचं आणि परत तिथंच आणून ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला घेता पण येतं आणि वस्तू जागच्या जागेवर पण राहतात. तर हा बघा माझा बाकीचा पसारा. <laughs> तर मी काय केलं, आधी जे बॉक्स वगैरे आहे ते व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे आणि क्लीन केल्याच्या नंतर त्यामध्ये ठेवणार आहे. तर यामध्ये हा बॉक्स ना वेदूच्या सगळ्या बेल्टचा आहे, म्हणजे मी मेशोवरनं तिला बेल्ट ऑर्डर केले होते, मला वाटतं 12 तर आहे, आणि इतर वेळेस मी जे घेतले ते असेल म्हणजे 16-17च्या आसपास त्याचे बेल्ट असेल, ते सगळे मी एका बॉक्समध्ये ठेवले. म्हणजे एका बॉक्समध्ये ठेवले ना, जेव्हा तिला पाहिजे तेव्हा मला काढता येतात आणि तो बॉक्स परत आहे तसा ठेवता येतो. तर बांगड्या व्यवस्थित राहण्यासाठी मी मस्त तुम्हाला ट्रिक दाखवणार आहे. तर बघा अशा पद्धतीने पेपर घ्यायचा आणि ज्या काय बांगड्या असेल त्या व्यवस्थित अशा ठेवायच्या आणि व्यवस्थित पेपरला गुंडाळून घ्यायचं, म्हणजे मस्त असं छान बांगड्या राहतात आणि खराब पण होत नाही. तर बघा हा पावडरचा डबा आहे. <laughs> मी तर काय पावडर यूज करत नाही, पण त्याचा यूज असा केला तर तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसेलच मी कशा पद्धतीने ठेवले. तर हे ना वेदूच्या आणि वंशचे औषधाचे बॉटल्स वगैरे होत्या, त्याची एक्सपायरी डेट वगैरे चेक केली आणि परत व्यवस्थित असा ट्रे पुसून घेऊन त्यातच ठेवणार आहे, म्हणजे वेळच्या वेळेला पाहिजे तेव्हा घेता येतात. तर त्यांच्या मेडिसिनसाठी मी हा ट्रे बनवला आहे आणि आमच्या मेडिसिनसाठी मी सेपरेट बॉक्स बनवला आहे, तो पण मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखविलच. तर किती दिवसापासून ड्रेसिंग टेबलचा दरवाजा ना कर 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 आवाज करत होता, म्हणून मी त्यावर ऑइल टाकलं, म्हणजे आज रिकामा केलायच म्हणून म्हटलं ऑइल पण टाकून घ्यावं.
हे ऑइल ना जेव्हा त्यांनी गाडी सर्व्हिसिंग केली तिथून आणलं होतं, म्हणजे मी त्यांना सांगितलं होतं त्यावेळेस आणायला, कारण काय होतं दरवाजा म्हणा किंवा मग कपाटाचा दरवाजा किंवा गेटचा दरवाजा, तर कुठं पण आपल्याला ऑइल यूज करता येतं. आणि तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व बांगड्या यामध्ये ठेवल्या आहे. सर्व बांगड्या याच बॉक्समध्ये ठेवल्या आहे आणि या बॉक्समध्ये तिचे जे काय सर्व बेल्ट आहे ते या बॉक्समध्ये ठेवले आहे. आता या बॉक्समध्ये माझे जे ज्वेलरी वगैरे आहे, म्हणजे जे गळ्यातले नेकलेस वगैरे ते सर्व ह्या बॉक्समध्ये ठेवले आहे. आणि ह्या बॉक्समध्ये सगळं इयरिंग्सच आहे. आणि हो जो छोटा बॉक्स आहे त्यामध्ये साडी पिना, वेदूच्या काही पिना आणि आमच्या दोघांची वॉच ठेवले आहे. तर अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं सगळं सेपरेट सेपरेट ठेवले आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित घेता पण येतात आणि ज्या त्या वेळेला आपली घाई गडबड पण होत नाही. तर बघा अशा पद्धतीने मी माझं ड्रेसिंग टेबल ऑर्गनाईज केला आहे. खालच्या कप्प्यामध्ये सगळं माझे ड्रॉइंगचं सामान आहे, म्हणजे मला ड्रॉइंग काढायला आवडतं म्हणून सेपरेट कप्पा मी त्यासाठीच बनवला आहे. आणि हा जो बॉक्स आहे ते माझं डेली मेकअपचं सामान आणि मुलांचं मेडिसिन वगैरे ठेवलं आहे. वरचं तर बॉक्स तुम्हाला माहीतच आहे, त्याच्या वरच्या कप्प्यामध्ये सगळ्या पर्स आणि रूम फ्रेशनर वगैरे ठेवलं आहे. आणि हे शेजारी जी बॉटल आहे ते हँडवॉशचं लिक्विड आहे. मी एकदम महिन्याचं तयार करून ठेवत असते आणि जेव्हा रोजच्या बॉटलमधलं संपल त्यावेळेस मी त्यामध्ये हे ओतत असते. एकदम तयार करून ठेवलं ना तर सोपं पडतं घ्यायला. तर हे बेडचे दोन बॉक्स आहे, तर शेजारचा बॉक्स आहे म्हणजे ग्रीन कलरचं जे झाकण दिसतं तो आमचा मेडिसिनचा बॉक्स आहे, तो पण व्यवस्थित असा आवरून घेतला. आणि त्याच्या शेजारचा बॉक्स होता बेडचा, त्यात सगळे सेलोटेप वगैरे होते, ते पण व्यवस्थित असं आवरून पुसून वगैरे ठेवून घेतलं. तर हे जे आहे माझ्या सर्व काचेच्या बांगड्या आहेत. खूप दिवस झाले याच्यावर धूळ बसली, हे पण मी आवरलं नाही. शक्यतो काचेच्या बांगड्या मी बॉक्समध्ये ठेवतच नाही, कारण काय होतं काचेच्या बांगड्या आहेत धुवून वापरता येतात, ते काय खराब वगैरे होत नाही, धुतल्यानंतर छान चमकतात. तर या देखील मी व्यवस्थित अशा ऑर्गनाईज करून ठेवल्या वेगवेगळ्या, म्हणजे सगळ्या मिक्स झाल्या होत्या, सेपरेट करून ठेवल्या. तर बघा किती छान दिसतंय आणि एवढा सगळा कचरा निघालाय, तुम्ही बघू शकता किती कचरा निघाला. मुलं उठायच्या आधीच व्यवस्थित असं सगळा कचरा भरून घेते. वेदिका तर उठलीच होती. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझी आवरावरी बघून तुमची पण आवरायची इच्छा होत असेल तर ते देखील मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.